क्षण भंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया, मग पुढे नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळखा गा, ओळखा गा, ओळखा गा. काय करा? राम राम स्मरा आधी, राम राम स्मरा, आणि मग तुमच्या जीवनामध्ये समाधान आहे. विठाला विठाला. हो, नाहीतर तुम्हाला सांगून जाईल राजा हो, अरे कधी तो काळ तुम्हाला घेऊन जाईल सांगता येणार नाही. हा, घडी घडी काळ, घडी घडी नाही, हा, घडोघडी, अरे पावला पावला तो काळ तुमची वाट पाहते, कधी तुम्हाला घेऊन जाईल सांगता येत नाही. हा, आता बघा मी कीर्तनासाठी आलोय, जवळपास 150 175-200 किलोमीटरचा प्रवास करून आलो. हा, कशा परिस्थितीमध्ये आलो आमच्या नामदेव महाराजांना मला माहिती आहे. आता जाणार आहे, आता आलं माझ्या हातामध्ये नाही आणि जाणंही माझ्या हातामध्ये नाही. इथे आलोय, त्या भगवंताने तुमच्या गावाची तुमच्या सगळ्यांची सेवा करून घेतली, पण जात असताना काय होईल सांगता येतं का? नाही सांगता येत राजा. हा, काळ कोणाचीच वाट बघत नाही. अरे आमदार असला काय, राजा असला काय, रंक असला काय, भिकारी असला काय, कोणी जरी असेल ना, काळ वाट बघत नाही. एखादा म्हणला नाही नाही मी लखपती आहे घरचा, हा काळ मला काय करणार आहे? अरे तुझ्या बापाला पण काळ सोडणार नाही.
मग तेथे न चले काही,
मग तेथे नचले काय,
सत्ता संपत्ती राहील ठाईचे ठाई,
सत्ता संपत्ती राहील ठाईच्या ठाई,
पुढे संचित ते
पुढे संचित जाईल ग्वाही.
तुका म्हणे तव यम आज्ञा, तुका म्हणे तव यम आज्ञा.
तुका म्हणे तयम आज्ञा, तुका म्हणे तयम आज्ञा.
हो, तो काळ तुमची वाट बघणार नाही राजा. हा, कधी घेऊन जाईल सांगता येत नाही. जिंदगी के किराए का घर है. मला माहिती आहे तुम्ही माझ्याकडनं गाण्याची अपेक्षा करून आले आहात, म्हणून मी जास्त ज्ञान तुमच्या पुढे पाजळणार नाहीये. जे तुम्हाला हवंय तेच देण्याचा प्रयत्न करणार.